आपल्या नांदेड जिल्ह्याची, नांदेड शहराची एक वेगळी अशी सांस्कृतिक ओळख आहे आणि या सांस्कृतिक परंपरेला साजेसा असा महासंस्कृती महोत्सवाचा कार्यक्रम आगामी 3 दिवस आपण नांदेड शहरातील नवा मोंढा मैदान या ठिकाणी आयोजित करत आहोत. यामध्ये एक अनोखा संगम आपल्याला बघायला मिळेल की आपले जे स्थानिक कलाकार आहेत, स्थानिक कला आहेत, त्यांचं एक प्रदर्शन या ठिकाणी असेल आणि त्याचबरोबर जे सिने किंवा नाट्य क्षेत्रातील, मालिका क्षेत्रातील प्रतिथयश कलाकार आहेत त्यांचं सुद्धा यामध्ये सादरीकरण असेल. अशी एक अनोखी मेजवानी आपल्या नांदेडकरांसाठी सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासन हे घेऊन येत आहे. यासाठी सुशांतजी शेलार आपल्यासोबत आज उपस्थित आहेत, जे या सगळ्या कलाकारांच्या वतीने समन्वयक म्हणून आपल्याला मदत करत आहेत. त्याचबरोबर रेणुका महोत्सव हा आपला जो बचत गटांचा एक महोत्सव असतो, यामध्ये वस्त्र प्रदर्शन, विशेष म्हणजे खाद्य संस्कृतीचं प्रदर्शन, फूड स्टॉल्स हे सुद्धा असणार आहेत आणि त्याचबरोबर पारंपरिक मैदानी खेळ असतील किंवा फोटोचं प्रदर्शन असेल, अशा अनेकविध कार्यक्रम या पुढच्या 4 दिवसांमध्ये आपले असणार आहेत. समस्त नांदेडकरांनी नक्की या ठिकाणी या, सहकुटुंब या आणि ही मेजवानी लुटा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
उद्या नांदेडमध्ये महाराष्ट्राचा लोकोत्सव असा एक महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राचं सांस्कृतिक दर्शन घडवणारा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये पोवाडा असणार आहे, लोकगीतं असणार आहेत, लोकनृत्य असणार आहेत आणि सगळ्यात खास महत्त्वाचं म्हणजे माधुरी पवार हिची लावणी आहे आणि संदीप पाठक याचं निवेदन आहे, अभिजित केळकर याचा नृत्य आविष्कार आहे, मनीष राजगिरे हा आपल्यासाठी गाणार आहे, पद्मनाभ गायकवाड सुद्धा आपल्यासाठी गाणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा लाडका ज्ञानेश्वर मेश्राम याचा सुद्धा परफॉर्मन्स असणार आहे. आणि महाराष्ट्राचा लोकोत्सव आपल्याला खूप छान पद्धतीचं एक दर्शन घडून आणेल याची मला खात्री आहे. तेव्हा तुम्ही उद्या म्हणजेच 16 तारखेला सायंकाळी ठीक 6 वाजता न्यू मोंढा ग्राउंड येथे महाराष्ट्राचा लोकोत्सव पाहायला नक्की या.